नमस्कार, मी शामराव mokashi आणि आजपासनं परिवहन विभागाचा एक सुरक्षा अभियान हे 1 जानेवारी ते 31 जानेवारीपर्यंत चालत असतं आणि आजच आता त्या एक महिन्याच्या ह्या अभियानाला विरार RTOने सुद्धा सुरुवात केलेली आहे की हे ज्या जनजागृती मोहीम होत असते आणि वाहनं सुरक्षतेनं ही चालवली पाहिजेत. मोबाईलवरती वाहन चालवताना मोबाईलवरती सुद्धा संभाषण करू नये, अपघाताची शक्यता असते. वेगाची मर्यादा पाळली पाहिजे. टू व्हीलर चालकांनी सुद्धा मोटरसायकल चालवताना आपणाला डोक्याला हेल्मेट वापरणंसुद्धा किती काळाची गरज आहे हेही मात्र लक्षात ठेवलं पाहिजे. आणि त्यांच्या ह्या जनजागृतीच्या मोहिमेसाठी त्यांनी आज रॅलीही काढलेली आहे की वसई RTO ते विरारला त्या स्टेशनपर्यंत अशी ते सर्व अधिकारी गेलेले आहेत जनजागृती करण्यासाठी. तर प्रत्येकानं आपली वाहनं सुरक्षितपणे चालवा आणि वाहनं चालवताना वेळेचं सुद्धा वेगाचं मर्यादा ठेवा. आपली घरी कोणतरी वाट बघतं या आणि सुरक्षित प्रवास करा. ह्या जागृती मोहिमेतून प्रत्येकानं हे अभियान हे यांनी छेडलेलं आहे. ह्या त्यांची ही रॅली आली. आता हे पहा, विरार RTOनं आज जी रॅली काढलेली होती की जनजागृती मोहीमसाठी हेल्मेट वापरा, आपल्या वाहनांची सुद्धा सुरक्षितता घ्या, सुरक्षित प्रवास करा, काळजीपूर्वक वाहने चालवा, वेगाच्या मर्यादा ओलांडू नका, अपघात टाळा. आणि ही जवळजवळ एक महिना 31 तारखेपर्यंत, 31 जानेवारीपर्यंत ही मोहीम चालणार आहे. जनजागृती असते आणि प्रत्येकानं प्रवास करताना, आपलं वाहन चालवताना सुरक्षतेची काळजी ही प्रत्येकानं ही घेतली पाहिजे. वेळेचं वेगाचं मर्यादा ओलांडू नये हेही प्रत्येकानं लक्षात ठेवलं पाहिजे. सुरक्षित प्रवास करा, आपली वाहनं सुरक्षित चालवा, दोन्ही वाहनामधील अंतर योग्य ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.